नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे आपल्या पवार ॲग्रो फार्मचा. आपण Lixen पावडरबद्दल माहिती पाहणार आहोत, पण त्याच्या आधी आपण गावरान कुक्कुटपालनमध्ये खाद्य खर्च का कमी करावा हे एकदम साधं आणि सोपं उदाहरण आहे. ते तुम्ही आता आपण सध्या पाहत आहात. तर आपण हे पपईचं झाड लावलेलं आहे आपल्या फार्ममध्ये. अशा पद्धतीनं आपण झाडे लावून गावरान कुक्कुटपालनाचा खर्च कमी करू शकतो कशा पद्धतीनं, ते तुम्ही इथं आपल्या फार्मवरचा हा व्हिडिओ आहे तो तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं गावरान कुक्कुटपालनामध्ये खाद्य खर्च कमी करता येतो. म्हणून गावरान कोंबडीची अंडी विकण्यासाठी कोंबडी परवडते. तर मित्रांनो, गावरान कोंबडीसाठी कोणतंही खाद्य तुम्ही यूज करू शकता. याचा आपण आतापर्यंत भरपूर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेच आहेत. तर तुम्ही अजून व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्कीच आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओ पाहू शकता. कशा पद्धतीनं आपण गावरान कुक्कुटपालन केलेलं आहे एकदम कमीत कमी खर्चामध्ये. तर आपण व्हिडिओ पाहणारच आहे. तर आपण हे जस्ट एक डेमो म्हणून आपण हे व्हिडिओ ॲड केलेला आहे. तर आपल्याला माहिती पाहिजे आहे आज Lixen पावडरबद्दल. तर हे कोणतं औषध आहे, हे कशासाठी चालतं, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडला तर सर्व मित्रांना जे कुक्कुटपालन करतात त्यांना नक्की पाठवा, ज्यांना करायचं आहे त्यांना पण हा व्हिडिओ पाठवा. आणि आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र ह्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा असेच नवनवीन प्रयोग पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. तर आपण सुरुवात करूया व्हिडिओला. तर Lixen पावडर काय आहे आणि कशी द्यायची, तर आपल्या फार्मवरती आपण Lixen पावडरची कशी देतो हे आपण आज सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर ही आहे विरबॅक कंपनीची Lixen पावडर. तर हे एक अँटीबायोटिकचं काम करते. तर Lixen पावडर अँटीबायोटिक असल्यामुळे हे ओरल सोल्युशन पण आहे. हे म्हणजे हे कशा कशासाठी दिले जाते तर हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात कशा पद्धतीनं आपण हे पाण्याचं भांडं आहे आपल्या कोंबड्यांचं, त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण ही Lixen पावडर टाकणार आहे. तर आपल्या फार्मवरती जे शेड्यूल आहे 4 दिवसाचं, म्हणजे 4 रविवारी, प्रत्येक रविवारी आपण एक औषध वापरत असतो आणि ते औषध आपण आज घेतलेलं आहे ते दुसरं. आपला एक आधीचा व्हिडिओ आलेलाच आहे औषधाचा, तर हा दुसरा संडेचा व्हिडिओ आहे. तर दुसऱ्या रविवारी आपण जे देणार आहे ते आहे Lixen पावडर.
जी आपण आता घेतलेली आहे, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, सर्व व्हिडिओ बघा. तर ही कशासाठी वापरतात त्या पुडीवरती दिलेलेच आहे. तुम्ही बघू शकता की कोंबडी, उंट, गाई, शेळ्या, मेंढ्या, घोडा, म्हैस यांच्यासाठी म्हणजे सर्व जनावरांसाठी ही पावडर चालते. जवळजवळ ही 80% आजारांवरती काम करते कोंबड्यांसाठी. तर ही एक पावडर असल्यामुळे आपण त्याला पाण्यामध्ये मिसळून देऊ शकतो. तर ही आहे 20 ग्रामची पुडी आपण घेतलेली आहे आणि आपण कशा पद्धतीनं आपल्या कोंबड्यांना देतो हे तुम्ही पाहिलेच आहे त्या व्हिडिओमध्ये, तुम्ही समोर बघताय पण. आणि हा आपला पवार ॲग्रो फार्म आहे. ही जी पावडर आहे ती जीवाणू इन्फेक्शनसाठी काम करते. म्हणजे आपण एखाद्या आपल्या आता कुक्कुटपालनावरती आपण खायला टाकला आणि ते जर कचऱ्यात वगैरे पडलेलं असेल तर ते आपल्या गावरान कोंबड्या खात असतात. पाण्यातून काही जंतू संक्रमित होत असतात त्यांना, म्हणजे त्यांच्या पोटात जाऊन जीवाणूंची वाढ होत असते. तर ते थांबवण्यासाठी आपल्याला Lixen पावडरचा वापर करायचा आहे. तर तुम्ही सलग 3 दिवसही देऊ शकता. तर तुम्ही कशा पद्धतीने देताय तेही ना आम्हाला सांगा. तर आपण कशा पद्धतीने देतोय हे बघा. तर आपण ही भांडी स्वच्छ धुवून घेतोय आणि ह्याच्यामध्ये एक एक चमचा होईल एवढी आपण पावडर यामध्ये टाकून पाणी ओततोय. म्हणजे हे दिवसभरसाठी पाणी राहते. दुपारी ज्यावेळेस पाणी संपेल त्यावेळेस आपण दुसरं पाणी चेंज करून साधं पाणी ठेवतो. तर तुम्ही जर छोट्या पिल्लांना देणार असेल किंवा मोठ्या कोंबड्यांना देणार असेल तर आता हे आपण मोठ्या कोंबड्यांना देतोय. तर मोठ्या कोंबड्यांना देण्यासाठी त्याचं जे शेड्यूल आहे ते आता मी तुम्हाला सांगतोय. तर लहान पिल्लांसाठी मी पुढं सांगणारच आहे तुम्हाला काय शेड्यूल आहे ते. तर ही पावडर बॅक्टेरियल इन्फेक्शनसाठी खूप प्रभावी आहे. बिमारी एक अनेक आणि इलाज एक Lixen पावडर असं कोंबड्यांसाठी आहे. तर आपण पिल्लांसाठी यूज करायचे असेल आपल्याला तर त्याची मात्राही खूप कमी जास्त आहे. तर ते तुम्हाला मी सांगतो कशा पद्धतीनं द्यायचे आहे पिल्लांना. तर 0.5 ग्राम ही 100 पक्ष्यांसाठी आहे, लहान पिल्लांसाठी. जर तुम्ही ब्रूडिंगसाठी पिल्ले ठेवले असतील, जर ब्रूडिंगसाठी पिल्ले ठेवताना आपल्याला सर्वात पहिल्यांदा गुळपाणी द्यायचं आहे. म्हणजे 5 तास आपण पिल्लांना गुळपाणी द्यायचं. गुळपाणी दिल्यानंतर ते पाणी बाजूला काढून आपल्याला दुसरं पाणी घ्यायचं आहे. म्हणजे 1 लिटर पाण्यामध्ये 0.5 ग्राम 100 पिल्लांसाठी ही पावडर टाकून आपण ते मिश्रण तयार करायचं आहे पाण्यामध्ये मिसळून आणि ते आपल्या पिल्लांना सलग 3 दिवस द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर 3 दिवसानंतर वायमरल म्हणून जे येते विरबॅक कंपनीचं आहे, ते आपल्याला कोणत्याही मेडिकलमध्ये सहजासहजी उपलब्ध होईल.
तर ते घ्यायचं आणि ते सलग 3 दिवस आपल्या गावरान कोंबडीचे जे पिल्ले असतील किंवा इन्क्युबेटर तुम्ही घरी बनवून जर ते पिल्ले तयार केलेले असतील तर त्या पिल्ल्यांना हे शेड्यूल द्यायचं आहे. म्हणजे 0.5 ग्राम ही पावडर घ्यायची आहे 100 पिल्लांसाठी आणि 1 लिटर पाण्यामध्ये मिसळून ते त्यांना 3 दिवस रोज स्वच्छ पाणी ठेवायचं आहे. म्हणजे जेव्हा पाणी खराब होईल तेव्हा ते बदलून परत त्या पाण्यामध्ये ते असे 3 दिवस सलग डोस करायचा आहे. त्याच्यानंतर वायमरल पण 3 दिवस तसंच यूज करायचं आहे. ते सोल्युशन सॉलिडमध्ये असते. तर हे झालं पिल्लांसाठी. तर आता मोठ्या कोंबड्यांसाठी आपण ही पावडर कशी वापरणार आहे? तर मोठ्या कोंबड्यांसाठी Lixen पावडर देतो आपण. तर ते कशा पद्धतीने देणार आहे बघा. 100 मोठ्या कोंबड्यांसाठी आपल्याला 3 ते 4 ग्राम Lixen पावडर घ्यायची आहे आणि ते 3 लिटर पाण्यामध्ये मिसळून 3-4 तासासाठी आपल्याला ते पाणी कोंबड्यांना द्यायचं आहे. समजा ते त्यांनी पाणी पिले, दिवसभर लागला तरी दिवसभर ठेवायचं. जर त्यांनी लवकर पाणी संपवलं, समजा 3-4 तासामध्ये आपण पाणी ठेवलेलं जर त्या कोंबड्यांनी पाणी संपवलं, संपूर्ण पिल्या, तर त्याच्यानंतर आपण ते भांडी स्वच्छ करून त्याच्यामध्ये साधं पाणी ठेवू शकतो. पण ते कोंबड्यांना जर वेळ लागत असेल पाणी संपवण्यासाठी, समजा 5 तास 6 तास लागत असतील, तरी ते आपण तिथंच ठेवायचं आहे त्यांना पिण्यासाठी. म्हणजे ज्या वेळेस ते पाणी संपवतील तेव्हा सर्व कोंबड्या आपलं ते औषधाचं पाणी पिले असणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जेवढा वेळ लागेल तेवढा वेळ तिथं ठेवायचं आहे. ते पूर्ण संपल्यानंतर आपल्याला भांडी स्वच्छ धुवून घेऊन परत साधं पाणी त्यांना द्यायचं आहे. आपण पाणी दिलं तर ते प्रत्येक आजारांवरती काम करतं. तर आपल्याला त्याच्यात कोणत्या कोणत्या आजारांवरती काम करतं, CRDसाठी, इकोला, म्हणजे असे वेगवेगळ्या आजारांवरती काम करते. म्हणजे जवळजवळ 80% आजारांवरती ते Lixen पावडर काम करते. कोणकोणत्या आजारांवरती करते हे आपल्याला सांगितलंच आहे. तर मित्रांनो, हे आपला Lixen पावडरचं आपल्या फार्मवरचं शेड्यूल आहे. तर तुम्ही तुमच्या फार्मवरती कशा पद्धतीनं Lixen पावडर देता हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला, आणि असेच नवनवीन माहिती घेऊन येत असतो. आणि तुम्ही आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या गावरान कुकुटपालन करणाऱ्या मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि कमीत कमी कसं गावरान कुकुटपालन करायचं आहे हेही सर्व व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण टाकलेलेच आहेत.
इन्क्युबेटर कसे बनवायचे, ब्रूडिंग कसं करायचं, हे सर्व आपण याच्यावरती टाकत असतो. आणि अजूनही तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर लवकर सबस्क्राईब करा आणि याच्या पुढचे व्हिडिओ आपल्या फार्मवरचे ते आपण याच्यावरती अपलोड करणारच आहे. तर हे झालं आपण मोठ्या कोंबड्यांचं शेड्यूल. तर आपण जे ब्रूडिंगचे पिल्ले त्याचं पण शेड्यूल बघितलेलं आहे. आता आपण जे त्याच्यापेक्षा थोडे मोठे आहेत ब्रूडिंगच्या नंतरचे, तर त्या पिल्लांसाठी कसं शेड्यूल आहे, तर 2 ग्रॅम पावडर घ्यायची आहे आपण आणि 1.5 लिटर पाण्यामध्ये मिसळून 100 पिल्लांसाठी हे दिवसभरासाठी देऊ शकतो आपण. हे मित्रांनो कसं आहे, तुम्ही प्रत्येक 100 पक्ष्यांनुसार आपण हे शेड्यूल सांगितलेलं आहे. तर तुम्ही कशा पद्धतीनं वापरता हे तर नक्कीच सांगा. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला कसा वाटला हा व्हिडिओ हा नक्कीच सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ह्या सर्व आपल्या गावरान कोंबड्या इन्क्युबेटर आणि कोंबडीच्या खाली बसवून आपण तयार केलेले आहेत. या आपण घरच्या घरी तयार केलेले आहेत. आपण छोटासा फार्म केलेला आहे. फार्मचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तो ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेलाच आहे. आणि हे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं जे आपण पाणी औषधाचं ठेवलं आहे Lixen पावडरचं, ते कशा पद्धतीनं इथं कोंबड्या पित आहेत बघा. आपण रात्री त्यांना शेडमध्ये कोंडलं होतं. शेडमध्ये कोंडल्यानंतर ते आता बाहेर आलेले आहेत, काय खाण्यासाठी गेलेले आहेत, काय पाणी पित आहेत बघा. तर आपण शेडमध्ये कोणत्याही प्रकारचं पाणी ठेवलेलं नाही, जेणेकरून ते रात्रभर पाणी पितील. तर त्यासाठी जर आपल्याला औषध ठेवायचं असेल तर त्या कोंबड्यांना आतमध्ये कोणतंही खाद्य किंवा पाणी द्यायचं नाही. आणि बाहेर आपण असं स्वच्छ भांडे धुवून आपण त्याच्यामध्ये औषध टाकून पाणी ठेवतो आणि बाहेर सोडल्यानंतर ते बघा पहिल्यांदा पाणी पितात, पाणी पिऊन झाल्यानंतर खायला जातात. तर अशा पद्धतीनं पाणी पिल्यानंतर सर्वच कोंबड्या पाणी पिल्यानंतर जर आपण थोडं लेट सोडलं कोंबड्यांना तर ते आल्यानंतर पहिलं पाणी पिऊन औषध त्यांचं काम औषध काम करणार आहे त्यांच्यावरती. त्याच्यामुळं शक्यतो जे आपण शेड्यूलमध्ये सांगितलं ते फॉलो करा. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो आपण, तर त्यासाठी आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.